नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अप्रतिम मराठी भाषण. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि येथे जमलेल्या सर्व शिवभक्तांना माझा नमस्कार. ज्याचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारात उभ्या असलेल्यांना 12 हत्तीचं बळ संचारते, अशा अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. 19 फेब्रुवारी 1630 रोजी राजमाता जिजाऊच्या पोटी एक शूरवीर तेजप्रतापी बाळ जन्माला आला. शिवाई देवीच्या नावावरून त्याचं नाव शिवाजी ठेवलं गेलं. आईचे वात्सल्य, वडिलांचे चातुर्य व धाडस यांच्या संस्कारातून शिवाजी नावाचा योद्धा जगास दिला. स्वराज्य स्थापनेची संकल्पना त्याच्या रक्तात रुजवली. मग राजांनी आयुष्यभर स्वराज्याची पताका फडकावत ठेवली. सुलतानशाही, मुघलशाही या क्रूर सत्तेला गाडून टाकून स्वराज्याचे तोरण त्यांनी उभारले. अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाची फजिती, आग्र्याहून सुटका असे एक ना अनेक प्रसंग आहेत ज्यातून शिवाजी राजेंनी यशाची पताका कायम ठेवली. जीवनभर वाघासारखे जगणारे शिवाजी हे जनतेच्या हृदयामध्ये 500 वर्षानंतरही कायम आहेत. यातच सर्व काही आहे. अशा महान राजाला माझा पुन्हा एकदा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.